भरले दोन उमेदवारांनी, काय सांगाल?
खरं तर महायुतीमध्ये आम्ही प्रचंड मजबूतीने आहोत. एखाद्या व्यक्तीने अर्ज केला म्हणून तो छगन भुजबळ साहेबांनी करायला लावला असं होत नाही. छगन भुजबळ साहेब आमचे नेते आहे, महायुतीचे नेते आहेत. त्यांचं नाव गालबोट लावून कुणीतरी काही करत असेल तर त्याला काही फरक पडत नाही. शेवटी छगन भुजबळ साहेब हे अत्यंत मानाच्या स्थानावर महायुतीमध्ये आहेत. त्यामुळं काही गैरसमज समज असतील तर आम्ही चर्चा करू, ते आपल्या कार्यकर्तेही चर्चा करतील. शेवटी कार्यकर्ता एखाद्या वेळी नाराज होऊन काहीतरी भूमिका घेत असतं, पण मला वाटतं त्यातून चांगला मार्ग निघेल.
भाजपचे विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत म्हणतायत की अजून ईडी लावा, म्हणजे आणखी लोक येतील आपल्याकडे.
नाही हो, असं त्या ठिकाणी तपास यंत्रणेबद्दल कुणीही काही बोलू नये. तपास यंत्रणा आपापल्या पद्धतीने काम करतात, त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा राजकीय हस्तक्षेप नसतो. आम्ही अनेक वेळा बघितला आहे 34 वर्षाच्या राजकारणामध्ये तपास यंत्रणा कुठलंही सरकार असो त्या सरकारी दबावात, पॉलिटिकल दबावात काम करत नाही. ते आपापल्या तक्रारीवर काम करतात. ज्यांच्याकडे तक्रार जातं तक्रारीवर ईडी यंत्रणा काम करतं.